सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस, एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवला शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून नवनिर्वाचित शिवसेना शहरप्रमुख विशाल परदेशी यांचा तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभामुळे येवला तालुक्यातील शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीला बळ मिळाल्याचे चित्र आहे. नागपूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विशाल परदेशी यांनी अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे, नरेंद्र दराडे, कुणाल दराडे हे देखील उपस्थित होते. यापूर्वी विशाल परदेशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जिल्हा सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांमध्ये हालचाली वाढल्या असून नेत्यांचे पक्षप्रवेश, संघटनात्मक फेरबदल आणि स्थानिक पातळीवरील बांधणी यावर भर दिला जात आहे. विशाल परदेशी यांच्या शिवसेना प्रवेशाकडे त्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पाहिले जात आहे. शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये या निर्णयामुळे उत्साहाचे वातावरण असून आगामी काळात येवला शहरात पक्ष अधिक जोमाने काम करेल, असा विश्वास नवनिर्वाचित शहरप्रमुख विशाल परदेशी यांनी व्यक्त केला आहे.
हिवाळी अधिवेशनमध्ये आमच्या येवल्याच्या बाबतीमध्ये, पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये माननीय पक्षाचे मुख्य नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी काही चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. आमचे नेते आदरणीय किशोरभाऊ दराडे यांनी देखील एक विशेष सहकार्य केलं आहे. या ठिकाणी पक्षाच्या शहराच्या बाबतीमध्ये काही संघटनात्मक या ठिकाणी बदल करण्यात आले आहेत. पक्ष संघटना वाढण्यासाठी या ठिकाणी नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस विशाल परदेशी यांचा प्रवेश झाला आणि प्रवेशाच्या नंतर त्यांना स्वतः साहेबांनी त्या ठिकाणी शहराची जबाबदारी दिली आहे. आता सध्या ते शहर प्रमुख म्हणून काम करतायत. आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार केला आहे. आम्हाला अपेक्षा आहे आता विशाल भाऊ यांची ताकद आणि कार्यकर्ते खूप मोठे आहे येवला शहरामध्ये आणि निश्चितपणाने आता शहरामध्ये मोठी ताकद या ठिकाणी वाढणार आहे पक्षाची. पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस आम्ही शुभेच्छा देण्यासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो आहोत.
नमस्कार, मी विशाल परदेशी, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस काम करत होतो.
मात्र मुख्य नेते शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर येथे मी प्रवेश केला. तात्काळ मला शिवसेना येवला शहर प्रमुखपदी नियुक्ती केली शिंदेसाहेबांनी. मी मनापासून त्यांचं आभार मानतो व आदरणीय किशोर भाऊ दराडे यांचा बी मनापासून आभार मानतो व येवला शहरात मी जोमाने काम करन आणि पक्षवाढीसाठी फुल प्रयत्न करन सतत 24 घंटे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.